शिक्षक समन्वय संघाचा yes, शिक्षक समन्वय संघाचा शंभर yes, टक्के अनुदान शिक्षक समन्वय संघाचे yes, विविध मागण्यांसाठी बुलडाणा जिल्हाधिकारी समोर धरणे आंदोलन अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना प्रचलित वाढीव टप्पा तीस जुलैपर्यंत देण्यात यावा वर्ग तुकड्यांचे वाटप करण्यात यावे राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करण्यात यावे यासह अन्य मागण्यांसाठी अंशतः अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षक, शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे या आंदोलनाला शेकडो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित झाले यावेळी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिलेल्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला होता विदर्भ लोक न्यूज मुख्य संपादक संतोष कुलथे बुलढाणा सर्वांना सर्वप्रथम नमस्कार आजचं हे आंदोलन बुलढाणा जिल्ह्यातून मी प्राध्यापक अंजली गाडे सर्व महाराष्ट्रातील शिक्षकांना आवाहन करते की जे जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर जे जिल्ह्यामध्ये आंदोलन लावलेले त्या त्या ठिकाणी शा कम्प्लीट झालेला आहे जे काही पगार उचलतात आणि ज्यांचा कॉलेजवर नोकऱ्या करतात शाळेवर प्राथमिक त्यांनी स्वतः आंदोलनात हजर राहावं त्यानंतर सर्वात महत्वाचा विषय आमचा शासनाकडे ही मागणी आहे की शासनाने शासनाकडे अनेक योजना जे त्यांच्या डोक्यात रात्रीच्या डोक्यामध्ये सुचतात आणि सकाळी पाठ शासन शासनादेश काढतात लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केली आमचा त्याला पापा पाठिंबा आहेच असंख्य लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शासन दीड हजार रुपये टाकणार आहेत त्याबद्दल शासनाला खूप खूप आभार शासनाचे धन्यवाद पण आम्ही शासनाच्या या महाराष्ट्रातल्याच भगिनी आहोत की ज्या गेल्या वीस वर्षापासून रक्ताचं पाणी आटून आटून आम्ही विना अनुदानित धोरणावर हजारो नव्हे तर करोडो मुला मुलींना वीस वर्षामध्ये शिक्षण दिलं आहे आणि ते वीस वर्षातील तरुण विद्यार्थी आज शासनाच्या वेगवेगळ्या स्तरावर शासनाचा प्रचंड मेहनतीचं काम ते करतायत पण शासनाची या शिक्षकांकडे शिक्षक शिक्षक भगिनींकडे दुर्लक्ष आहे या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून स्पेशली पवार यांना सांगणं आहे की तुमच्याकडे इतर योजना आले तर पटकन अर्थ खात्यातून ती फाईल पास होऊन जाते परंतु शिक्षकांबद्दल तुमच्याकडे एवढं उदासीन धोरण काय शिक्षकांनी तुमचं असं काय घोडं मारलेलं आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस शिक्षण खात्याकडे शिक्षण खात्याची फाईल शिक्षकांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या परत जेणगी पेटलेली साहेब त्याच्या विधानभवना पर्यंत शिक्षण वर्ष दोन हजार तेवीस नंतर शिक्षण मंत्र्यांना की साहेब चोवीसच येत पंचवीस येत नाही आम्हाला दोन हजार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रचलित धोरणानुसार टप्पा वाढ पाहिजे तसेच ज्या शाळा शाळा तुम्ही आहेत पुणे पुणे त्यांनाही त्यांच्या हक्काचा पगार मिळाला पाहिजे जे त्रुटीत बांधवून ठेवलेले आहेत की ज्यांनी त्रुट एक महिन्याच्या आत कम्प्लीट केलेले आहेत त्यांनाही त्यांच्या टप्पावर मिळाला पाहिजे ज्या सर्व आमच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात सरकारांची बहुमताचं सरकार आहे आणि तुम्ही सर्वजण एकत्रित बसल्यानंतर एका मिनिटामध्ये तुम्ही पंचेचाळीस करोडची लाडकी बहीण योजना पात्र करू शकता तर आम्हाला पाच हजार करोड पण तुम्ही देऊ शकता साहेब फक्त विचार तुमच्या सकारात्मकतेचा आहे आणि तुमची जर सकारात्मकता असेल तर शिक्षक समन्वय संघ तुमच्या सोबत आहे अन्यथा जसं काही आंदोलकांनी गावबंदी केली होती तशी शिक्षक सुद्धा तुमची कुठे कुठे नाकाबंदी करतील हे मी माझ्या शिक्षक बांधवाच्या वतीनं आता सांगू इच्छिते आमच्या मागण्यांचा विचार व्हावा आणि आम्हाला आमच्या हक्काचा पगार आमच्या खात्यात द्यावा ही नम्र विनंती एक